गुलाब 1.25 लाख आहे, सरपंच, ग्रामपंचायत मांडेसर. माझ्या गावचा मुलगा आहे आशिष लिल्हारे, माझ्या मामाचाच मुलगा आहे. हा संपल्याकला जवळपास 2 वर्षापासून तिथं जॉब करत आहे. त्याची अप्रेंटिससुद्धा त्याच ठिकाणी झाली आणि जॉब पण त्याच ठिकाणी आहे. आज दुर्दैव असं आहे की संपल्याकची एक कमजोरी आहे की ते लेबरला म्हणा की तिथले एम्प्लॉयला फक्त ते सिक्युरिटी गार्ड ठेवले आहेत की लेबर झोपते की काय करते. लेबर तिथे झोपत असतील तर त्याच्यावर तुरंत ते कारवाई करतात, बरोबर. लेबरांकडून 8 घंटे हे ते कामं घेत असतात, पण त्या कंपनीमध्ये सेफ्टी नाही आहे. त्या कंपनीमध्ये जी मशिनरी काम करत असतील ती मशिनरी बरोबर आहे की नाही आहे त्याची जास्त ते बरोबर करत नाही आणि त्यांच्या मेंटेनन्ससुद्धा बरोबर नाही आहे. आम्हाला आता ऐकायला मिळालं की जे क्रेन आहे ते क्रेन मेंटेनन्सला आलेली होती, पण त्यांनी मेंटेनन्स त्या क्रेनचा केलेलं नाही आणि आज हा एवढा मोठा दुर्घटना त्या संपल्याकमध्ये झालेली आहे. आणि या दुर्घटनामध्ये जीवहानी आज झाली असती, पण दुर्दैवाची परमेश्वराची कृपा की असं काही घडलेलं नाही, पण त्यांना फ्रॅक्चर झालेला आहे आणि ते जन्माचे हीन होणार आहेत. या सर्व गोष्टीची जबाबदारी खरोखर संपल्याक घेणार आहे का? समोरचं त्यांचं भविष्य काय? कंपनी त्यांना खरोखर पेमेंट देणार का, मानधन देणार का? हा सर्वात मोठा आमचा विषय आहे. कारण की आमच्या गावचा जो मुलगा आहे तो तरुण आहे, त्यातलं कुठल्याही प्रकारचं लग्न वगैरे असं कुठल्याही प्रकारचं झालेलं नाही, तरुण मुलगा आहे. त्याची सर्व रिस्पॉन्सिबिलिटी, जिम्मेदारी संपल्याक घेणार का, हा आमचा सर्वात मोठा विषय आहे. आणि त्यांनी रिस्पॉन्सिबिलिटी त्यांची घेतलेली नाही तर संपूर्ण मांडेसर हा गाव संपल्याकमध्ये जाऊन धडक मोर्चा आम्ही घेणार आहोत, असा आमचा निर्णय झालेला आहे. आता बघू संपल्याक काय करते, तिथले जे मोठे अधिकारी आहेत श्रीवास्तव साहेब, त्यांची भूमिका काय, कारण की मी त्यांना आता फोन लावला आहे, त्यांनी माझा फोनसुद्धा रिसीव्ह केलेला नाही. आणि या रिस्पॉन्सिबिलिटीची सर्व रिस्पॉन्सिबिलिटी, जिम्मेदारी ही संपल्याकची आहे आणि संपल्याकला ते सर्व मोठी जिम्मेदारी घ्यावं लागेल, जबाबदारी ती त्यांची आहे. कारण की ड्युटी करताना सर्वश्री कंपनीचा तो एम्प्लॉय आहे, त्यांची सर्वश्री जिम्मेदारी आहे आणि त्यांनी रिस्पॉन्सिबिलिटी घेतली नाही तर आम्ही खरोखर त्या कंपनीच्या समोर जाणार संपूर्ण गाव आणि आम्ही मोर्चा तिथं करणार आहोत.